असलेले असतात. तर यावरती आपल्याला घरातील चिंचेचा वापर करून घरातील चिंचेचा वापर करून आपण हा त्रास कमी करू शकतो. तुम्ही म्हणाल आश्चर्याने चकित व्हाल, आश्चर्यग्रस्त व्हाल, नाही चिंचेचा वापर करून मुळव्याचा त्रास कसा काय कमी करता येईल? होय, करता येईल. नीट जाणीवपूर्वक काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहावा आणि हा व्हिडिओ आपण आपल्या सर्व मित्रपरिवारांपर्यंत शेअर मात्र अवश्य करावा, अशी ही मला आपल्या सर्व लोकांना नम्राची विनंती आहे, नम्राचं एक सांगणं आहे. तर मुळव्याधाचा त्रास का होतो थोडक्यात सांगतो. आणि मुळव्याधाचा त्रास झाल्यामुळं म्हणजे संप्राप्ती असा एक प्रकार आयुर्वेदामध्ये आहे. तर मुळव्याधाचा त्रास म्हणजे शौचाला कडक होणे. शौचाला कडक झालं की संडासला खडा होतो. संडासला खडा झाला की माणूस मग ते थोडा ताण देतो जागेवरती. ताण दिलं की मग एकतर एक संडासची जागा फाटते, त्या ठिकाणी आग होते, रक्तसुद्धा पडतं, यास फिशर असं म्हणतात. शौचाला जर चीर पडली असेल, म्हणजे शौचाची जी काही जागा असते त्या जागेला जर चीर पडली असेल तर आपण त्याला आपण फिशर असे संबोधितो. म्हणजे मुळव्याध म्हणलं की लोक म्हणतात की काय आम्हाला मुळव्याचा त्रास आहे, आपण नक्की काय प्रकार आहे हे जाणून घ्या. संडाच्या जागी जर थोडंसं चीर पडली असेल तर त्यास फिशर असं म्हणतात. संडाच्या जागी जर जखम झाली, त्यातून पू किंवा घाणेरडा स्त्राव येत असेल तर त्यास फिस्टुला असं म्हणतात. आपण म्हणतो ना गावाकडे भगिंदर झाले, अरे भगिंदर झाले, मला भगिंदर झाले असं म्हणतात बरेच लोक. तर भगिंदर दुसरं तिसरं काय नसून असाच प्रकार आहे. मुळव्याधाचा त्रास आहे तर म्हणतात मग का मला मोड आलाय बघा. मोड आलाय म्हणजे शौचाला ते कुंतून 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 मग त्या ठिकाणी असं फुगते जागा, आणि फुगली की मग ती अशी एखादा दुसरा मोड म्हणजे मोड असतो, एक मोड दोन मोड, काय काय लोकांना तीन तीन चार चार पाच पाच मोड असतात. तर चार चार पाच पाच सहा सहा मोड असतात. तर ते मोड असतात. म्हणजे मोड घालवण्यासाठी सुद्धा आयुर्वेदामध्ये छान छान उपाय दिलेले असतात आणि मस्त असे उपाय घेऊन तुम्ही मोडाचा त्रास कमी करू शकता. तर चिंचेचा वापर करून आम्ही मुळव्याधाचा त्रास कमी करू शकतो. मुळव्याधाचा त्रास हा कमी करू शकतो असं जर तुम्हाला सांगितलं तुम्हाला आनंद वाटेल. आता प्रत्यक्ष कृतीला चालू करतो, जास्त काही व्हिडिओ लांबवत नाही. आपण काय करायचं अशा वेळेला, व्हिडिओ आवडला असेल एक लाईक मात्र अवश्य मारायची आणि आपल्या प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ शेअर मात्र अवश्य करायचा, अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. चिंच घ्या, एक साधारण एक अडीचशे एम एल पाणी घ्या, अडीचशे एम एल पाणी घ्या, चिंच घ्या. चिंच साधारण आपलं चिंचेचा गोळा बघा, चिंचेचे गोळे बाजारात मिळतात, तर चिंचेचा गोळा एवढा घ्यायचा, साधारण आपला सुपारी एवढा, सुपारी एवढा चिंचेचा एवढा गोळा घ्यायचा आणि एक पाव लिटर पाणी म्हणजे दोनशे पन्नास एम एल पाणी गरम थोडंसं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचा, टाकून राहायचं, वर झाकण ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यानंतर साधारण एक तासभर ते ठेवायचं, एक तासभर तसं ते मिश्रण ठेवायचं वर झाकण, ते दिवतं म्हणजे पाणी गार होतं. मग अशा वेळेला ते चिंचेचा गोळा जरा कोळायचा. कोळणे हा प्रकार आपल्याला माहिती आहे का हो?
लोकांना सांगायला कोळणं, गाळणं, चोथळणं असे काही मराठी शब्द असतात. कोळणं म्हणजे तो चिंचेचा गोळा हातात घेऊन असा कुस्करायचा चांगल्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने असा कोळायचा कोळायचा नंतर तो गाळायचा. हे मिश्रण सर्व पद्धतीने गाळायचं. हे मिश्रण गाळल्यानंतर तुम्ही बाजूला बाजूच्या दुसऱ्या एका भांड्यात ठेवा. पूर्वीच्या काळी कलई लावायची, कलई लावलेले भांडे असायचे. आता काही कलई माहिती पण नाही लोकांना. सांगितलं कलई लावलेले भांडे हा काय प्रकार असं म्हणतात, तर कलईच्या भांड्यामध्ये असा प्रकार छान पद्धतीने होतो. तर त्या भांड्यामध्ये साध्या आपल्या भांड्यात घ्या, आपल्या घरगुती भांड्यामध्ये. नंतर घेतल्यानंतर ते भांड्यात घेतल्यानंतर तुम्ही ते त्याच्यामध्ये जिरं टाका, फोडणी द्या. फोडणी जिरं, तुप, हिंग, साखर आणि मीठ. नीट लक्षात द्या, पाच जिन्नस टाकला लागतील. जिरं, तुमचं हिंग, तूप, साखर आणि मीठ असे पाच गोष्टी टाका. मग चवीनुसार तुमच्या कमी जास्त करा, तुमची चव कशी त्याच्यानुसार मीठ कमी जास्त, कारण चिंचेच्या गोळ्यामध्ये ऑलरेडी अगोदर थोडंसं मीठ साचलेलं असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी ठेवलेलं चांगलं. साखर आपल्या चवीनुसार टाकायची, हिंग थोडं टाकायचं, खडा हिंग नावाचा प्रकार अतिउत्कृष्ट, तर हिंग टाकायचं. हिंग टाकल्यानंतर तुम्ही ते हिंग टाकल्यानंतर चांगल्या पद्धतीने कोळायचं, आपलं थोडंसं एक फोडणी द्यायची आणि नंतर मग ते एकत्र मिक्स झालं की साधारण एक एक अर्धा कप सकाळ, दुपार, संध्याकाळ असं पद्धतीने जर तुम्ही देताय त्या रोग्याला, त्या पेशंटला, तर शौचाला चांगल्या पद्धतीने साफ होतं, संडासला साफ चांगल्या पद्धतीने होतं. हे संडासला साफ चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं, शौचाला चांगल्या पद्धतीने साफ झाल्यामुळं त्या रुग्णाला शौचानंद नावाचा प्रकार असतो. म्हणजे पोट साफ झाल्यानंतर आनंद, शौचानंद हा शब्द तुम्ही कधी ऐकलाय का हो? ना नसेल ऐकला. तर शौचाला साफ झाल्यानंतर पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं. आम्लपित्त, तीव्र ॲसिडिटीची जी काही लोकं असतात त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय गुणकारी म्हणून काम करत असतो, अतिशय लाभदायी म्हणून काम करत असतो. तर त्यांनासुद्धा त्रास कमी असतो. सारखं सारखं बघा बऱ्याच लोकांना असं तोंडाला रुची नसते, त्यांच्यासाठी अतिशय गुणकारी आहे. पित्तशामक नावाचं काम करत असतं, म्हणजे पित्त कमी करतं, पोट चांगल्या साफ चांगल्या पद्धतीने होतं. कारण चिंच हिचं गुणधर्म हे सारक नावाचं आहे. बाजारामध्ये चिंचा लवण तेल नावाचं तेल बाजारात मिळतं. आता प्रत्येकाला आयुर्वेदिक औषधं विकत घेणं परवडत नाही किंवा माहीत नसते, मग त्याच्याऐवजी हे चिंचासार नावाचं जे काही औषध आहे ते म्हणजे घरी तयार केलेलं आहे एक, म्हणजे आपण थोडंसं सूप टाईप म्हणू शकतो चिंच. हे चिंचासार तुम्ही जर प्यायला देताय तर पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं, भूक चांगल्या पद्धतीने लागते, खाल्लेलं अन्न चांगल्या पद्धतीने पचलं जातं, तोंडाला चांगल्या पद्धतीने चव येते. भरपूर असे फायदे आहेत. या चिंचेचे कितीतरी फायदे आपल्याला सांगता येतात.
अतिशय गुणकारी लाभदायी असा उपाय सलग काही दिवस करताय तर रक्त पडणं हा प्रकार कमी होऊन जातो. मोड थोडंसं असतं तर थोडंसं ढिले पडतात, मोडाचा त्रास कमी होतो, संडासला चांगल्या पद्धतीने साफ होऊन जाते, शौचाला साफ चांगल्या पद्धतीने होते. अशा लोकांना ज्वारीची भाकरी, दुधी भोपळ्याची भाजी, कडवळाची भाजी, कारल्याची भाजी, घोसाळा अशा पद्धतीने जर सेवन करताय तर तुम्हाला अतिशय छान असे परिणाम अनुभवता येतात, अतिशय छान असे परिणाम जाणवता येतात. तर हा उपाय चिंचाचा सार तुम्ही अशा लोकांना जर देताय, पाच मिनिटं पाच मिनिटं बसा, चिंचाचा सार अशा लोकांना जर तुम्ही देताय तर छान पद्धतीने फायदा हा नक्कीच होत जातो. माझ्या बऱ्याच रुग्णांना हा उपाय करायला सांगत असतो आणि ह्या उपायाने बऱ्याच लोकांना छान असा फायदा झालेला आहे. तर चिंचेचे तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल, चिंचेचं पानाचं गुलकंद तुम्ही खाल्लंय का हो? खाल्लंय का? नसेल खाल्लं. बाजारामध्ये गोरखचिंच नावाचा एक औषध असतो, गोरखचिंच कधी ऐकलंय का? नसेल ऐकलं, माहीत नसेल बऱ्याच लोकांना, कदाचित काही लोकांनी ऐकलं सुद्धा असेल. गोरखचिंच म्हणजे लांबडं असं फळ असतं, तर माझ्याकडे सध्या इथे नाही आहे, तुम्हाला दाखवलं असेल लगेच. गोरखचिंच ह्यांचा रक्तप्रदर म्हणजे अंगावरून लाल जाणं किंवा आम्लपित्त याच्यावरती सुद्धा अतिशय छान असा फायदा होतो. दम लागतं बऱ्याच लोकांना, खूप दम लागतो बघा. दम्यावरती गोरखचिंच त्याची पावडर आणि दवणाची पावडर असं जर दिली तर दवणाची पावडर आणि गोरखचिंच तर बऱ्याच लोकांना फायदा होतो. मुळव्याधाच्या लोकांना तुम्ही उष्ण तीक्ष्ण पदार्थ खायचे नाहीत. तिखट, हिरवी मिरची, तर्रेबाज असे जे काही पदार्थ असतात हे तर्रेबाज पदार्थ टाळायचे, त्यानं शौचाला त्रास होत जातो. मुळव्याधास डॉक्टर विलास शिंदे उपाय असं जर यूट्यूबला टाकलं तरी आपल्याला बरेचसे व्हिडिओ मिळतील. हे व्हिडिओ तुम्ही सर्व लोकांनी पाहून घ्या, या व्हिडिओचा फायदा तुम्ही सर्व लोकांनी घ्या. मुळव्याधाचा मोडाचा त्रास म्हणजे ऑपरेशन केलंच पाहिजे असं बऱ्याच लोकांना मनात एक संभ्रम असतो. तर असं काय नसतं, ऑपरेशन केलं तर मुळव्याधाचा त्रास कमी होतो असं काय नाही. तुम्ही रेग्युलर पथ्य पाणी जर पाळला तरी बऱ्याच लोकांना विना ऑपरेशनचा सुद्धा किंवा विना औषधांचा सुद्धा वापर करून मुळव्याधाचा त्रास बऱ्याच लोकांचे कमी झालेले आहेत. हा व्हिडिओ आपण बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी नम्र विनंती करून मी तुम्हाला या ठिकाणी हे जे काही माझे थोडक्यात संभाषण आहे ते संभाषण संपवतो. व्हिडिओ पुढे ज्या वेळी तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद माऊली.